मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, आपण खाजगी आणि गव्हर्नमेंट क्षेत्रातील सगळे जॉब अपडेट आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी मालेगाव म्हणजे महापालिकेअंतर्गत एकूण अधिकारी पदाचा जागा निघाल्या आहेत. त्यासाठी एकूण पदं आहेत 98. त्यासाठी मित्रांनो, कोणत्या पदाला किती जागा आहेत ते नक्की तुमच्यासमोर मी दिले आहे. मित्रांनो, पूर्ण वेळ अधिक वैद्यकीय अधिकारीसाठी 36 जागा आहेत. मित्रांनो, त्यासाठी MBBS पाहिजे. खुला गटासाठी मित्र 38 वय, तर मागासवर्गीयासाठी 43 वयपर्यंत आहे. वेतन मित्रांनो 60,000पर्यंत देणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही बाकीचे जागांसाठी तुम्ही तपशील बघू शकता. आणि जर याच्यात तुम्हाला जर जाहिरातची PDF लागणार असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की मिळणार आहे. त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही चेक करून घ्या नीटपणे, कसा प्रिंट मारायचा आहे, काय नाही मारायचं आहे ते नक्की चेक करा. नीटप्रमाणे बघू शकता तुम्ही. मी खाली स्क्रोल करतो मित्रांनो, फॉर्म किती पेजाचा आहे नक्की तो काढून घ्या. कोणत्यासाठी नमुना लागणार आहे ते नक्कीच बघून घ्या. आणि फॉर्म आज याचप्रमाणे तुम्ही काढू शकतात. बघा मित्रांनो, याची डेट तुम्हाला 1/1/2024पासून फॉर्म चालू होणार आहेत. तुम्हाला पोस्टद्वारे फॉर्म टाकायची आहे, तर 8/1/2024पर्यंत तुम्हाला फॉर्म पोचवायची आहे. त्यासाठी मित्रांनो, जागा बघू शकता मित्रांनो किती आहेत. लवकरात लवकर तुम्ही हा फॉर्म भरून अप्लाय करा. यासाठी मित्रांनो, कुठलं परीक्षा शुल्क देण्यात आली नाही आहे. त्या मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे माहितीचा अधिकार. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.